अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal Water Park and Resort, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पोहण्यासाठी पिलखोड गावाजवळील गिरणा नदी पात्रात गेलेल्या तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 29 मे रोजी उघडकीस आली आहे. चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे येथे 8 वर्षाचा बालक पोहण्यासाठी गेला असता पाण्यात बुडून त्याची मृत्यू झाल्याची घटना सकाळी घडलेली असतानाच चाळीसगाव तालुक्यातीलच पिलखोड गावात आजोबांच्या निधनावेळी आलेला 11वीत शिकणारा तरुण गावाजवळीलच गिरणा नदी पात्रात पोहताना पाण्यात वाहून गेला होता. गिरणा नदीला सध्या पाणी सोडलेले असल्याने नदीत पोहण्याचा मोह तरुणांचा आवरला जात नाही. पिलखोड गावात दिनांक 28 मे रोजी सायंकाळी तिघे तरुण पोहण्यासाठी गेले असता दोन तरुण पोहताना वाहून जात असताना एका आदिवासी तरुणाने त्यांना कसे तरी बचावले. त्यांच्यासोबत असलेला एक तरुण मात्र वाहून गेला होता. त्याचा शोध कालपासून सुरू होता. पिलखोडला 3 दिवसांपूर्वीच त्याच्या आजोबांचे हृदयविकाराने निधन झाले होते. या वृद्धाची हिसवड येथील मुलगी आपल्या मुलांसह पिलखोडला या कामी आलेली होती. या महिलेचा 11वीत शिकणारा मुलगा ओम पाटील व अन्य दोघे सायंकाळी गिरणा नदी पात्रात पोहण्यासाठी गेले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते वाहू लागले. त्यातील दोघे कसेबसे बचावले, मात्र त्यातील ओम पाटील पाण्यात वाहून बेपत्ता झाला. ही माहिती गावात कळताच त्याचा शोध सुरू करण्यात आला. यावेळी धुळे NDRF टीमला पाचारण करावे लागले. त्यांनी शोधकार्य मोहीम सुरू केली होती. शोध मोहीम सुरू असतानाच आज दिनांक 29 मे बुधवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास तरुण ओम पाटील याचा मृतदेह वरखेड धरणात आढळून आला. मयत ओम पाटील हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनबर्डी येथील शिक्षक विजय चव्हाण यांचा लहान चिरंजीव होता. त्याच्या अंत्यसंस्काराचा विधी दिनांक 29 मे आज बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास हिसवड या गावी करण्यात येणार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून तरी नदी पात्रात सध्या वाहते पाणी असल्याने कुणीही पाण्यात उतरू नये असे आवाहन गिरणा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.